आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चायना नमस्कार मी सागर मोहन ओनखंडे प्रभाग क्रमांक तीन अ शिवसेनेकडून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज जो आपले संदीप होनमाने यांच्याकडून जे बिनबोडाचे आरोप माझ्यावरती झालेले आहेत की मी गुंड प्रवृत्तीची लोकं पाठवून तिथं त्यांच्या ते गाड्यांची तोडफोड केली त्यांना धमकवलं हे मी आरोप आज या ठिकाणी फेटाळतोय आज ह्या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही असं माझं मत आहे कारण की जे गुंड प्रवृत्ती वृत्ती ही, ही कुणाची आहे हे सगळं आमच्या जनतेला आणि ह्या भागातील सर्व लोकांना माहिती आहे हे त्यांच्या व जुन्या वैहरातून हे जे गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं खापर हे पुढून सहानुभूतीचं वातावरण करायचं या ठिकाणी वनमानी कुटुंबियांकडून प्रयत्न प्रयत्न झालेला आहे आमचं वनखंडे कुटुंब समाजकार्य लोकांच्या मदतीला धावून जाणं लोकांच्या अडचणीला गरजेला पडणं ह्या वृत्ती आमचं समाजकारण राजकारण घडलेलं आहे हे गुन्हेगारी वृत्ती आमच्या कुटुंबाची नाही त्यामुळं संदीप यांनी हे आरोप करणं थांबवावं आणि हे या ठिकाणीच या थांबवलं गेलं पाहिजे कारण की वाळू सरकलेले आमच्या बा आमच्या पायाखालची वाळू बिळू सरकलेलं नाही आहे दोन हजार अठरा साली माझी आई दोन सतराशे पॅनल सगळ्यात लीडनं आमच्या आई त्या त्या ठिकाण निवडून आलेले आहे त्या भागात आमची कामं आहेत आणि त्या जोरावरती जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि हे आमचं कुठंतरी नावाची चर्चा आणि ह्यांना कुठंतरी नागरिकांकडून डावलं जाते त्यांची वृत्ती बघून लोकांकडून रिस्पॉन्स बघून यांना ही कुठंतर वेगळं वरण इलेक्शन जिंकायचं या ठिकाणी यांचा प्रयत्न चालू आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की मी या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही हे आरोप मी या ठिकाणी फेटाळतोय